पुजाऱ्यांनी भल्या पहाटे पूजा बांधलेल्या केदारेश्वराच्या रावळातील दगडी ठाणक्या करंजेल पिऊन वातीवरच्या ज्योती जागवू लागल्या. रावळाचा गाभारा त्यांनी उजळून टाकला. पुरंदरच्या बालेकिल्ल्यातील राणीबशाच्या दरुणी महालात मात्र रोजाना चालायचा तसा कुणबुणींचा कुजबुज कुजबुजता राबता आज सुरू झाला नव्हता. दरुणी महालातील बाळंतिणीच्या अंधेरी दालनाचा दरवाजा अजून बंदच होता. त्या मिटल्या दरवाजासमोर फरसबंदीवरून एक उतार वयाकडे झुकावा झालेले स्त्री खानदान अस्वस्थपणे चिंतागत जडावल्या एरझाऱ्या घेत होते. स्वतःच्या उतावळ्या मनाने दालनाचा दरवाजा उघडला आहे अशी कल्पना त्या स्त्री खानदानाने कैक वेळा दरवाजाला आपली चंद्रावळी शांत नजर दिली आणि हताश होऊन पायागतीच्या फरसबंदीला ती नजर पुन्हा जोडून कोणाला ऐकू जाणार नाही अशा बेताने स्वतःशीच आई जगदंबे, आई जगदंबे असे पुटपुटणे चालू ठेवले. त्या होत्या जिजाऊसाहेब, शहाजीराजे भोसले यांच्या राणी सरकार, श्रीमान शिवाजीराजे भोसले यांच्या मातोश्री आऊसाहेब, भोसले कुळीचा पवित्र मंगल कुंकुमकरंड, जगदंबेला स्त्री जातीच्या रूपात पडलेले सर्वात गोमटे स्वप्न. उत्तर रात्रीपासून जिजाऊ त्या मिटल्या दरवाजासमोर अशाच हेजा करीत होत्या. त्यांच्या शेजारीच दहा बारा हातांचा पल्ला राखून पुरंदरचे किल्लेदार नेताजीराव पालकर एका दगडी जोत्यावर बसले होते. उकडीव्या बसलेल्या नेताजीरावांना आपल्या गुडघ्यांना हाताचा वेढा भरला होता. रात्रभर ताटकळत खड्या असलेल्या नेताजीरावांना शेवटी आऊसाहेबांनीच एका जागी निवांत बसायला सांगितले आणि स्वतःला गडवाऱ्याच्या थंड झमकीबरोबर केव्हा डुलका लागला तेच मग नेताजीरावांना कळलं नाही. त्यांच्या डुईवरची कंगणीदार मावळी पगडी मात्र त्या डुलक्याला हुलकावणी देत मोठ्या ता तालेवारीने आपला तोल त्यांच्या गरगरीत शिरावर सिताब सावरीत होती. मर्दानी झोप नाहीतर चटक्या अंगाचीच असते. दरुणी महालावरचा रोषणाईक झाला आला. जिजाऊंनी बघताच अदब मुजरा घालून कोनाड्या कोनाड्यात निसूर झालेल्या मशाली पटापट उतरून हलक्या कदमांनी निघून गेला. दिवस चांगला दीड कासरा धावणी घेऊन वर चढला. महालाच्या मही पिळीतून उतरलेल्या किरणांनी मध्यभागीच्या बिछायतीवर मनोजोगा ऐसपैस प्रकाश मांडला. मातोश्री जिजाऊ पुरत्या फिकरमंद झाल्या. चिंतागत फेऱ्या घेऊन त्यांच्या पायांना थकव्याचे कड आले होते. त्याहून अधिक काळजीचे कड त्यांच्या उरात दाटले होते.
एकाएकी दालनाचा दरवाजा कुसवात कुरकुरला. आऊसाहेब बिगीबिगी दरवाजाच्या रोखाने पुढे सरशा झाल्या. उतारल्या. सगळ्या आऊपणानं त्यांच्या कानात जमाव केला. अनेक सवाल डोळ्यात खडे ठाकले. दरवाजा पुरता उघडला गेला. मागून बसके, राजस रडणे धावणी घेत कानी आले. उघडल्या दरवाजात मध्यम वयाची कसबी सुईण गोदाक्का कंबरेत वाकून उभी होती. आपले अश्रूच ओले हात जिजाऊंच्या नजरेला पडू नयेत म्हणून मनगटे कंबरेवर टेकवून तिने ते पाठीशी उफराटे फिरविले होते. तापल्या दुधावर दाट साय जमून यावे तसे नितळ हसू तिच्या कुणबी मुखड्यावर खुलते झाले. जिजाऊंनी सवाल टाकण्यापूर्वीच तिने कपाळाचे गोंदलेले कातडे वर चढवीत दिललगाऊ कुणबी शब्दांच्या नुसत्या लाह्याच लाह्या फुलविल्या. झडू द्या तोफांची नौबत, बाळ किसन आलं, बाळ किसन, बाळ बाळंतीण समदं सुखरूप, हां बाळराजं? असं म्हणत नेताजीरावांनी जोत्यावरून खाली चक्कन छलांगच घेतली. त्यांचा डुलका केव्हाच पसार झाला. मात्र सामने जिजाऊबाईंना बघताच दबकून डोक्यावरची पगडी त्यांनी अगोदर सीधी बसती केली. माँसाहेबांना मुजरा घालीतच ते म्हणाले, बुरुजाबुरुजांवरच्या भांड्यासनी बत्ती देतो आऊसाब. धाकलं धनी आलं, हू दे जगदंबेचा उदो. प्राजक्ताचे फूल भरले झाड डुलावे तशा जिजाबाई प्रसन्न प्रसन्न हसल्या. चतुर नेताजींनी तेवढीच संमती सिताब उचलली. आपली पाठवळ आऊसाहेबांना दिसणार नाही या बेताने मुजरा घालीत घालीतच ते मागल्या पावली चार पाच कदम मागे हटले. वळताना आपल्या भरदार मिशांच्या चिंच आकड्यावरून उजव्या हाताची दमजोर पालथी मूठ फिरविताना ते स्वतःशीच बोलल्यागत भुवया चढवीत पुटपुटले, बाळराजं, धाकलं धनी, बेस बेस लय बेस. आणि एवढी घोड्यावर मांड बुलंद बैठक जमवून दौडणारे नेताजीराव लहान बच्च्यासारखे सीधे पायीच धावले तोफखान्यावरच्या गोलंदाजांना गाठण्यासाठी. त्यांच्या त्या पाठमोऱ्या धावपळीकडे बघताना जिजाऊ कपाळीच्या आडव्या बोटांचा कुंकूपट्टा वर चढवीत स्वतःशीच हसल्या. डोकीवरच्या टोपपदरी नेसून भगवा जरीकाठ तिने गोंदऱ्या हाताच्या कुलवंत चिमटीने उगीच सरसा केला. बाळकृष्ण, शिवबांचे बाळ, पहिले बाळराजे. गोदाक्काच्या रसरशीत बोलांनी जिजाऊंच्या सोशीक मनावर लक्ष लक्ष मोरपिसे फिरली होती. आता त्या थोरल्या आऊ झाल्या होत्या. त्यांच्या पापण्यांची तुळजाई पाती क्षणात दाटून आली. इतकी सालं गुदरली. शिवबांच्या राणीवशात कन्यारत्नांचं उंच टिपेचं रडणं कैक वेळा घुमलं होतं. पण बाळकृष्णाचं बसकं रडणं आजवर कधी उठलं नव्हतं. म्हणूनच जिजाऊंचे डोळे पाणभरे झाले.